तुळजापूर मंदिर नूतनीकरणाचा निर्णय झालेला नाही, गाभारा दुरुस्ती, कळस उतरवण्याबाबत निर्णय नाहीये. मंदिर संस्थानचे अध्यक्ष Kirti Kumar Pujar यांनी ही माहिती दिलेली आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांच्या आंदोलनानंतर प्रशासनानं हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुळजापूरच्या मंदिर समितीनं हे आवाहन केलंय, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुळजापूर मंदिर नूतनीकरणाचा कुठलाही निर्णय झालेला नाहीये, गाभारा दुरुस्ती, कळस उतरवण्याबाबतचा निर्णय झालेला नाहीये असं मंदिर प्रशासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन केलंय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, अत्यंत महत्त्वाचं खरं तर हा एक निर्णय, गाभारा दुरुस्ती संदर्भात काही बातम्या येत होत्या, मात्र या सर्व अफवा असल्याचं आता मंदिर प्रशासनातर्फे सांगण्यात आलंय. काय नेमके तपशील आहेत?
उपमा, सध्या आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे आणि यावरून सातत्यानं वाद होताना आपल्याला दिसत आहेत की Tuljabhavani मंदिराचा गाभारा काढला मोठा केला जाणार किंवा शिखर उतरवलं जाणार, अशा वेगवेगळ्या बातम्या किंवा माहिती पुढे आली आणि त्यावरून अनेक आंदोलनं झाली. काल Jitendra Awhad यांनी सुद्धा तुळजापूरमध्ये येऊन आंदोलन केलं आणि त्यांनी सांगितले की आई तुळजाभवानीच्या गाभाऱ्याला आणि तिथल्या ज्या पुरातन आणि प्राचीन वस्तू किंवा वस्तू आहेत त्यांना हात लावू देणार नाही आणि तसं केलं तर मोठं आंदोलन राज्यभर उभं केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. आणि पुजाऱ्यांनी देखील वारंवार यापूर्वी इथं जे डागडुजीचं काम सुरू आहे त्याला विरोध केला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या Tuljabhavani मंदिराचं डागडुजी आणि दुरुस्तीचं फक्त काम सुरू आहे आणि सांगितलं किंवा माहिती अशी वेगवेगळ्या पद्धतीने बाहेर येते की तुळजाभवानीचा गाभारा मोठा केला जाणार किंवा शिखर उतरवलं जाणार, याची खरं तर याचा सगळा निर्णय पुरातत्व खातं घेणार आहे. त्यांनी या संदर्भात पाहणी केलेली आहे, त्यांचे 2 रिपोर्ट्स तयार आहेत आणि हे सगळे रिपोर्ट ते संबंधित मंत्र्यांना सांगणार आहेत आणि त्यानंतर ह्या सगळ्या प्रक्रियेवर निर्णय होणार आहे. मात्र ते निर्णय होण्यापूर्वीच वेगवेगळी आंदोलनं उभी होत आहेत आणि या सगळ्यातला संभ्रम दूर करण्यासाठी मंदिर संस्थानचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी एक पत्रक काढून किंवा प्रसारमाध्यमांना माहिती दिलेली आहे की ह्या सगळ्या अफवा आहेत, आतापर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही आणि तो निर्णय झाल्यानंतर कळवलं जाईल आणि त्यानंतर तुमचे काय मतांतर ते सांगा असं त्यांचं म्हणणं आहे.
होय. जी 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 अगदी ठीक,
एकंदरीत त्यांनी ह्या सगळ्या वादावर एक स्पष्टीकरण देऊन पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
अगदी धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या सगळ्या सविस्तर आणि या सखोल माहितीसाठी.
अनुपमा.
ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर कधी मूर्तीच्या रूपाबद्दलचा वाद, कधी दागिन्यांची चोरी, कधी पुजाऱ्यांचा प्रश्न, असे अनेक प्रश्न सातत्यानं Tuljabhavani मंदिराभोवती सध्या उभे राहतात. आणि आता गाभाऱ्या संदर्भातला हा सगळा वाद, मात्र अर्थातच जिल्हा प्रशासनानं या संदर्भातलं आवाहन केलेले, कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
Zee 24 Taas.